नमस्कार, मी Anand Salave. अ, तुम्ही पाठीमागे बघू शकता, मी माचनूरच्या पुलावर उभा आहे आणि अ, छान वातावरण आहे, थोडासा पाऊस पण येत आहे आणि अ, चांगली सायंकाळ आहे, शुभ सायंकाळ. त्यासाठी अ, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राचा जो अतिरिक्त अर्थसंकल्प आज सादर केला गेला उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते. या अ, म्हणजे या अ, काय म्हणतात त्याला, या बजेट बजेटकडे ह्या तुम्ही अ, म्हणजे मॅनिफेस्टो किंवा अ, काय म्हणतात त्याला, इलेक्शनच्या दृष्टिकोनातून ह्या बजेट बजेटकडे तुम्ही पाहू शकता. तर अ, मोठी गोष्ट काय याचा अर्थ, तर अ, जे मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान या अत्यंत लोकप्रिय मुख्यमंत्री आणि ज्यांनी मोठ्या बहुमत अ, अ, मिळवलं किंवा भाजपाचे सगळ्यात मोठे लोकप्रिय नेते म्हटलं जातं त्यांना, त्यां- त्यांनी जी योजना आणली होती मुख्यमंत्री लाडली बहन योजना, ती योजना महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लागू केलेली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्षापर्यंतच्या महिलांना महिन्याला दीड हजार रुपये अ, सरकारतर्फे मोफत मिळणार आहेत, सरकारतर्फे पैसे मिळणार आहेत, दीड लाख अ, दीड हजार महि रुपये महिना. मग हे ह्याच्यासाठी लाभार्थी कोण असतील, तर ज्याची वयोमर्यादा एकवीस ते साठ वर्षापर्यंत आहे आणि ज्याचं एकत्रित कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा सर्व महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. इतकी लोकप्रिय घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आजच्या बजेटमध्ये त्यांनी सादर केलेली आहे. त्यानंतर दुसरी दुसरी मोठी अ, अ, योजना कुठली असेल तर बहुचर्चित बहुप्रतीक्षित, ज्याच्यावर शिक्षण मंत्री उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना ट्रोल केलं जात होतं की तुम्ही विसरलात की काय, काही महिलांनी आणि काही मुलींनी अ, त्यांना बदाम पाठवले पोस्टाने की बाबा तुम्ही घोषणा केली होती आणि विसरला आहात. तर त्या घोषणेचं अ, परिपाक किंवा त्या घोषणेची अंतरिम अ, मंजुरी आजच्या बजेटमध्ये अ, लादली गेली आहे. तर ती काय घोषणा आहे, तर अ, म- राज्यातील सर्व मुलींना, सर्व अ, म, वयोगटातील मुलींना मोफत शिक्षण अ, देण्याचा निर्णय राज्य शासनातर्फे घेण्यात आला आहे. मोफत शिक्षण याचा अर्थ अ, ज्यांनी अगोदर शुल्क भरलं आहे किंवा ज्याचं म, ज्याचं शिक्षण सुरू आहे त्यांचं मोफत शिक्षण अ, करण्याचा संकल्प अ, राज्य सरकारने केला. यासाठी जवळजवळ वर्षाला दोन हजार कोटी रुपयाचं अतिरिक्त भार शासन उ- उचलणार आहे आणि त्यासाठी दोन लाख पाच हजार मुलींना थेट याचा फायदा होणार आहे. इतकी सुंदर योजना आहे. त्याचबरोबर पर्यावरणाला पूरक किंवा महिलांसाठी किंवा महिलांच्या किचनमधल्यासाठी अ, फार गरजेचं किंवा फार अ- आमूलाग्र मह म- महत्त्वाची मानली जाणारी योजना म्हणजे ती कुठली असेल तर वर्षाला तीन मोफत सिलेंडर कुटुंबाला मिळणार आहेत. या यात ही योजना आहे ती महिलांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागतार्ह केली जाऊ शकते. तर त्यासाठी शासनातर्फे वर्षाला तीन मोफत सिलेंडर म्हणजे याच्यावर पर्यावरणाचा देखील विचार करून, कारण आपल्याकडे चुलीवर स्वयंपाक करण्याचा फार मोठा ट्रेंड आहे आणि त्यांना पर्यावरणाची हानी देखील होती. तर यावर उपाय म्हणून किंवा शासनाचं धोरण किंवा कल्याणकारी अर्थव्यवस्था आहे आपली, यावर म्हणून सरकारने वर्षाला तीन मोफत सिलेंडर देण्याचं काम करण्याचं, मोफत देण्याचं घोषणा राज्य सरकारने केली आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना, त्याचबरोबर मुलींना मोफत शिक्षण आणि वर्षाला दीड वर्षाला तीन सिलेंडर मोफत आणि आणखीन एक पंधरा लाखापर्यंत ज्या लघु उद्योजक महिलांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्यावर जर जो तुम्हाला व्याज आकारला आहे सरकारने, ते व्याजचा व्याजाचा परतावा देखील तुम्हाला सरकार अजून एक ह्या योजनेअंतर्गत करत आहे. आणि अशा एकंदरीत आज लोकप्रिय घोषणा झाल्या. महाराष्ट्राने आज बजेट सादर केलं गेलं, त्या बजेट माध्यमातून लोकप्रिय घोषणाचा पाऊस पडला आहे. येत्या दोन तीन महिन्यात इलेक्शन जरी असलं, हे अतिरिक्त जरी जो असला किंवा डोळ्यासमोर इलेक्शन ठेवून जरी या घोषणा केल्या असेल तरी आपण एक सामान्य नागरिक म्हणून या घोषणाचं स्वागत केलं पाहिजे. राज्य शासनाचं चांगलं पाऊल आहे आणि येणाऱ्या काला कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या योजना सफल व्हाव्यात आणि मुलींना मोफत शिक्षणाच्या माध्यमातून ड्रॉपआउट रेशो जो मुलींचा आहे, म्हणजे गरीब मुलींचा किंवा कोणत्याही गटातील मुलींचा जे शिक्षणापासून शुल्कामुळे वं वंचित राहतात, यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल आणि ते शिक्षणापासून वंचित राहू नये हा देखील एक मोठा फायदा होईल. त्याचबरोबर सिलेंडर मोफत दिल्यामुळे जे शारीरिक जी आरोग्याच्या अडचणी होत्या की बाबा चुलीवर स्वयंपाक केल्यामुळे स्वयंपाक केल्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत होत्या, त्या देखील दूर होत्या दूर व्हा दूर होतील हे आपण आशा बाळगू. आणि त्या दृष्टिकोनातून खूप छान अशी संकल्पना, खूप छान अशा घोषणा राज्य सरकारने केलेल्या आहेत, त्याबद्दल राज्य सरकारचं खूप खूप अभिनंदन. आणि येणाऱ्या काळामध्ये ही योजना सफल व्हाव्या आणि हेच एक सामान्य नागरिक म्हणून अपेक्षा. धन्यवाद. नक्कीच तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या माहितीमधून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमधून ही माहिती मिळाली असेल तुम्हाला आणि तुम्हाला याचा फायदा देखील होईल. आणि अशाच मोठ्या प्रमाणात आपण येत जाऊ. तुम्हाला मी विविध चालू घडामोडी किंवा सध्या काय सुरू आहे, भारताची राजकीय, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय पार्श्वभूमी काय, इतिहास काय, सध्या परिस्थितीमध्ये काय काय घडतंय हे मी माझ्या चॅनलवरून तुम्हाला माहिती देतच राहीन. तत्पूर्वी तत् तोपर्यंत धन्यवाद. Stay happy, stay healthy, stay safe. खूप खूप धन्यवाद. Thank you.